तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. सगळीकडे 31ची धामधूम सुरू असताना नेरळ माथेरान घाटात पर्यटकाच्या वाहनाला भीषण अपघात घडलाय. सुदैवानं या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी दैव बलवत्तर म्हणून यातील सर्व प्रवाशी सुखरूप बचावलेत. चालकाचे वाहनावरील ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या कडेला असणाऱ्या सुरक्षा कठड्यावरून आदळून खालच्या रस्त्यावर येऊन आपटली. यामध्ये कारचं मोठं नुकसान झालंय. कार रस्त्यातच मध्ये असल्यानं येणाऱ्या वाहनांना काही काळ अडथळा निर्माण झाला होता. पुणे नंबर पासिंग असलेली MH 12 BB 3333 या क्रमांकाची इनोव्हा कारमधील पर्यटक हे माथेरान फिरून परतीच्या प्रवासाला नेरळच्या दिशेनं निघाले होते. कार चालक माथेरान घाट उतरत असताना कड्यावरच्या गणपतीकडे जाणाऱ्या रेल्वे ट्रॅक रस्त्याच्या 134 या क्रमांकावर वळणावर कार चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्ता सोडून सुरक्षा कठडा असणाऱ्या कठडा चढून खालच्या वळणावरील रस्त्यात आदळली. यामध्ये कारचं नुकसान झालं होतं, परंतु कारमधील पर्यटक सुखरूप होते. दैव बलवत्तर म्हणून यावेळी समोरून कुठलंही वाहन आलं नव्हतं, तर खोल दरी देखील बाजूला नसल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. दरम्यान वाहनातील पर्यटक घाबरून दुसऱ्या वाहनात बसून कार तिथेच सोडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पर्यटकांच्या बाबत कुठलीही माहिती मिळू शकलेली नसून याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात देखील कुठली तक्रार देण्यात आली नसल्याची माहिती यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी दिली आहे. एकूणच 31ची धामधूम सुरू असताना माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या वाहनाला संध्याकाळच्या सुमारास हा अपघात घडला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.